राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव आता आज जाहीर झालेले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार चारशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यामुळं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. गंगाखेड मार्केट सोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलका असेल, मलकापूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त चोवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा दोन हजार पाचशे क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा फक्त चाळीस क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार एकशे एक रुपया प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोन हजार सातशे सत्त्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा फक्त चारशे क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जालना. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोयाबीनची सतरा हजार पाचशे आठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय अठ्ठावीसशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अहमपूर. आवक झाली बघा दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय सत्तावीसशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अहमपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे उमरखेड. आवक झाली बघा फक्त पन्नास क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो चार हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो पहा, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा दोन हजार दोनशे शहात्तर क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल.